सगळ्यांचं खूप स्वागत आहे चॅनलवर. तर आज हेअर कलर कसा करते मी घरी हे तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी ते ॲलोवेरा तोडून घेतलेला आहे. हेअर कलर करताना इथे कंडिशनिंगसाठी कंडिशनिंग झाले पाहिजेत केस, त्यासाठी ॲलोवेरा यूज करणार आहे. आता आपल्याला कलर करायचा आहे तर कोणताही केमिकल असलेला कलर यूज न करता घरच्या घरी कलर तयार करणार आहे. तर सर्वात आधी ते पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे चहापत्ती पावडर टाकलेली आहे आणि हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. चहापत्ती पावडर इथे काय यूज केली आहे तर चहापत्तीच्या पावडरमुळे केसांना नैसर्गिक असा कलर येतो, त्याचबरोबर आपल्या स्काल्पलाही पोषण भेटतं आणि त्याचबरोबर कोणतेही केमिकल नसतं, त्यामुळे बराच काळ हा केसांचा कलर टिकून राहतो. आता इथे ॲलोवेरा घेतलेला आहे. ॲलोवेराला जे साईडला शिरा असतात, जे कट्स असतात ते सगळे चाकूच्या मदतीने सगळे कट करून घ्यायचे आहेत. केसही आपले मॉइश्चराईज हवेत नेहमीच, नेहमी त्यांना काही ना काहीतरी प्रोटीन्स हे आपल्या जेवणातून किंवा एक्सटर्नल यूजमधून प्रोटीन हे भेटलं पाहिजे, जे उपयुक्त गरजेचं असतं केसांसाठी ते भेटलंच पाहिजे. त्याशिवाय केस काही मजबूत होत नाहीत, त्यामुळे ते ॲलोवेराचा यूज हा नेहमीच केला पाहिजे आपल्या केसांसाठी. केसांमध्ये जर कोंडा झाला असेल किंवा केस जर खूप ड्राय झाले असतील तर ते केस सिल्की करण्यासाठी, मऊ करण्यासाठी ॲलोवेराचा यूज करावा. आता इथं काटा चमच्याच्या साहाय्याने सगळा जो गर आहे ॲलोवेराचा तो मी काढून घेत आहेत. अशा प्रकारे सगळा गर काढून घ्यायचा आहे. थोडाफार जो काही ॲलोवेराचा गर राहत असेल तो आपल्या केसांना पुसून घ्यायचा आहे, अजिबात वेस्ट जाऊ द्यायचा नाही आहे, because ॲलोवेराचा यूज हा सगळ्या प्रकारे झाला पाहिजे. खूप बेनिफिशियल आहे ते आपल्या हेअरसाठी. त्याचबरोबर ॲलोवेराचा यूज हा आपल्या स्किनसाठीही होतो. एकदम मऊ अशी स्किन होते जेव्हा ॲलोवेरा तुम्ही यूज करता. कोणत्याही मास्कमध्ये जर तुम्ही ॲलोवेरा ॲड केला तर त्याचा खूप बेनिफिशियल होतो. डायरेक्ट स्किनवर अप्लाय करू नका. आता इथे मेहंदी पावडर यूज करणार आहे. एकदम केमिकल फ्री अशी मेहंदी पावडर आहे, म्हणूनच तिथे आपण चहापत्तीचं पाणी तयार केलं आहे केसांना कलर येण्यासाठी. तर आता सगळी अशी मेहंदी पावडर घेतली आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता केसांना मेहंदी पावडर का लावावी तर केसांना कंडिशनर करण्यासाठी मेहंदी पावडरचा यूज करावा. केसांना जर डॅन्ड्रफ झाला असेल तर तो रिमूव्ह करण्यासाठी मेहंदी पावडरचा यूज करतात. मेहंदी पावडरमध्ये आवळा पावडर असते, जास्वंद असते, ॲलोवेरा असते, ते सगळ्या गोष्टी ऑलरेडी मेहंदी पावडरमध्ये असतातच. तरी जर एक्स्ट्रा असं पोषण जर केसांना हवं असेल तर आपण एक्स्ट्रा इथे ॲलोवेराही टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर जास्वंदाची पावडर किंवा मेथीदाण्याची पावडर, आवळा पावडरही टाकू शकता, पण ऑलरेडी या मेहंदी पावडरमध्ये आहेच, त्यामुळे मी ते काही ॲड नाही केलं. फक्त ॲलोवेरा जेल इथे यूज केलेलं आहे आणि चहापत्तीचं जे पाणी तयार केलेलं आहे ते इथे ॲड करणार आहे थोड्याच वेळात.
ते पाणी गरम आहे, त्यामुळे ते गार करायला ठेवणार आहोत आणि त्यानंतरच यूज करणार आहे. कोणतंही पॅक तयार करताना गरम पाणी कधीच यूज करू नये, त्याचे बेनिफिट्स नाही भेटत आपल्याला. जे काही प्रोटीन्स असतात, जे काही पॅकचे बेनिफिट्स असतात ते सगळे गरम पाण्यामुळे नष्ट होऊन जातात. त्यामुळे फक्त आपल्याला गार पाणीच यूज करायचं आहे. आता इथे मस्त असं एक ज्यू करून घेतलेलं आहे ॲलोवेरा जेल आणि मेथी पावडर. पहिल्यांदा मेथी पावडर आणि ॲलोवेरा जेल हेच मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानंतरच गार झालेलं पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे. आता इथे व्यवस्थितपणे सगळं काही मिक्स झालेलं आहे. आता आपण गार करायला पाणी ठेवूया फर्स्ट आणि त्यानंतर ॲड करूया. आता इथे पाणी चांगलं उकळलं आहे. आता गार करायला ठेवूया एका प्लेटमध्ये, म्हणजे लवकर ते गार होईल. तुम्हाला जर अजून काही स्किन केअर रिलेटेड किंवा हेअर केअर रिलेटेड व्हिडिओज हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा. अजून भरपूर असे प्रोडक्ट्स मी तुमच्यासमोर घेऊन येईल, त्याचा रिव्ह्यू देईल. भरपूर असे डी आय वायही करत असते मी, जर तुम्हाला तेही हवे असेल तर तेही तुम्ही सांगूच शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर मसाल्याची ऑर्डरही सुरू आहे. जर तुम्हाला कोणाला मसाला ऑर्डर करायचा असेल, घरगुती असा स्वच्छ असा पद्धतीने मसाला तयार केलेला आहे. तुम्हाला कोणाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला घरपोच असा मसाला भेटणार आहे. आता हा हेअर पॅक तयार करत असताना गार झालेलं पाणी थोड्या थोड्या पॅचमध्ये ॲड करायचं आहे. जसं लागेल तसं त्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि चांगलं मिक्स असं करून घ्यायचं आहे. एकदम घट्ट असं मिश्रण ठेवायचं नाही आहे किंवा एकदम स्लरी असं मिश्रण हे ठेवायचं नाही, मीडियम असं मिश्रण ठेवायचं आहे, जेणेकरून केसांना अप्लाय केलं तर केसांना ते छान असं चिटकून राहील. तर अशा प्रकारे आपलं हे मिक्सचर आता तयार झालेलं आहे. आता हे एक ते दोन तास असंच आपण साईडला सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत, जेणेकरून हे चांगलं मिक्स होईल आणि सेट होऊन जाईल. त्यानंतर आपण हे केसांवर अप्लाय करायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी आता हे केसांना अप्लाय करून घेणार आहे. मम्मी माझ्या केसांना लावून देणार आहे हे सगळं. आणि केस दोन ते तीन तास तसंच ठेवायचं आहे केसांना आणि त्यानंतर हेअर वॉश करायचं आहे. हेअर वॉश केल्यानंतर तुम्हाला मी रिझल्ट नक्की शेअर करेल. तुम्हीही अप्लाय करा आणि तुमचा रिझल्ट काय आला हेही नक्की शेअर करा. आता माझे हेअर वॉश करून झालेले आहेत आणि मी टेरेसवर आले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम सिल्की असे केस झालेले आहेत. हेअर कलरही चांगला झालेला आहे. आता इथे कोवळ्या उन्हामध्ये बसलेले आहेत. हेअर ग्रोथसाठी ना व्हिटॅमिन डी खूप महत्त्वाचं आहे. सो असं मी उन्हात बसतच असते व्हिटॅमिन डीसाठी. तर तुम्ही ही ट्रिक फॉलो करून बघा. आता थोडासा नाश्ता करण्यासाठी इथे कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. सोबतच लाल मिरचीची आणि लसूणची पेस्टही टाकलेली आहे. आणि आता याच्यात मुरमुरे ॲड करणार आहे आणि शेव ॲड करून मस्त अशी भेळ तयार करणार आहे.
मुरमुरे ॲड करायच्या आधी तिला चाळणीमध्ये चांगलं चाळून घेतलेलं आहे, कारण पॅकेटमधल्या मुरमुऱ्यामध्ये खडे असतात ना, त्यामुळे चाळून घेतलेलं आहे. आता शेव टाकून झाल्यानंतर चाट मसाला आणि इमलीची चटणी टाकलेली आहे, कोथिंबीर टाकून लिंबू टाकून चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि झटपट अशी आपली ही ओली भेळ तयार झालेली आहे. तर तुम्ही सगळ्यांनीही माझ्यासोबत भेळ खायला या.